The excellence, quality education, science-based activities, play-based games, and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent-teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथे संत मुक्ताबाईची पालखीचे आगमन झाले आहे. बुलढाणाचे राजूर घाटातून ही पालखी घाट चढून बुलढाणा शहरात पोहोचली. पंढरपूर येथे आषाढीसाठी जाताना ही पालखी बुलढाणा येथून जात असते. गेल्या अनेक वर्षांची ही परंपरा आजही सुरू आहे. काल ही पालखी मोताळा येथे मुक्कामी होती. आज सकाळी येथून निघून राजूर मार्गे आज संध्याकाळपर्यंत मुक्ताबाईची पालखी बुलढाणा येथे पोहोचली आहे. बुलढाणा येथे आज पालखीचा मुक्काम असणार आहे, तर उद्या दुपारी पालखी बुलढाणा येथून प्रस्थान करेल. संत मुक्ताबाईची पालखी पंढरपूरपर्यंत 600 किलोमीटरचा प्रवास करते. यासाठी 27 दिवस लागतात. बुलढाणाच्या घाटात घाट माथ्यावरून वळणदार रस्ते पार करत मार्गक्रमण करत असते.